Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
सुनगाव येथील नवविवाहित तरुणाचा सर्पदंशाने मृत्यू. सुखी संसाराचे स्वप्न पाहण्याअगोदरच नियतीने साधला डाव. पंधरा दिवसांपूर्वी विवाह पार पडलेल्या एका नवविवाहित तरुणाचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना वरवंट बकाल येथे घडली आहे. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव येथील संदीप शेषराव तेटू या तरुणाचा विवाह नुकताच पाच मे रोजी गावातीलच वैष्णवी नामक मुलीसोबत पार पडला. लग्नाला फक्त पंधरा दिवस झालेले असताना काळाने क्रूर थट्टा केली. संदीप हा काल एकवीस मे रोजी नेहमीप्रमाणे त्याच्या वरवंट बकाल येथे असलेल्या स्वतःच्या कलरच्या दुकानात काम करीत असताना त्याला अचानक सापाने दंश केला. त्याला स्थानिकांच्या मदतीने ताबडतोब उपचारासाठी शेगाव येथे नेत असताना वाटेतच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने त्याच्या परिवारासह सुनगाव गावावर शोककळा पसरली आहे.